अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's All Content. तर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा चालू केलेल्या आहेत. कोणी एकवीस दिवसांच्या सेवा चालू केलेल्या आहेत तर कोणी अकरा दिवसांच्या सेवा चालू केलेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून एक अशी सेवा सांगणार आहे जी सेवा तुम्हाला अत्यंत प्रभावी आहे आणि कसलाही संकल्प न करता ही सेवा तुम्ही कधीही कुठेही कशीही करू शकता. पण ही सेवा आपल्याला महाराजांसाठी करायची आहे. बघा, जेव्हा पण आपण महाराजांसमोर जातो ना, आपली लिस्टच चालू होते. महाराज मला हे नाही, महाराज मला ते नाही, महाराज मला हे हवंय, माझं लग्न जमत नाहीये, माझ्या घरात मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण होत नाहीये, त्यांच्या करिअरमध्ये ग्रोथ नाही, त्यांना प्रमोशन मिळत नाही, माझ्या नवऱ्याचं हे, माझ्या संसाराचं हे, सतत काही ना काही आपलं रडगाणं स्वामींसमोर चालूच असतं. आता मला मान्य आहे, संसार म्हटलं की हे सर्व प्रश्न सर्वांनाच उद्भवतात, पण आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि संकटांसाठीच सतत सेवा करत असतो. कधीतरी महाराजांसाठी पण सेवा करायची आहे आपल्याला. तर आता मी आज जी सेवा सांगणार आहे ती फक्त आणि फक्त आपल्याला महाराजांसाठी करायची आहे. तर कोणती आहे ती सेवा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आजपासून तीस मार्चपर्यंत जो काही कालावधी राहिलेला आहे, सात दिवस आठ दिवस जे राहिलेले आहेत, ह्या दिवसामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींसाठी सेवा करायची आहे. ही सेवा करताना ना तुम्हाला कुठले नारळ खडीसाखर स्वामींसमोर ठेवायचे आहे, ना संकल्प करायचा आहे. विदाऊट संकल्प करता फक्त तुम्हाला स्वामींपुढे मुजरा करायचा आहे. स्वामींना कळकळीने तुम्हाला सांगायचं आहे की आतापर्यंत मी ज्या सेवा केल्या त्या फक्त आणि फक्त माझ्या स्वार्थासाठी किंवा मला काहीतरी हवंय म्हणून केल्या, पण आता ही जी सेवा आहे ती तुमच्या प्रकट दिनापर्यंत मी करणार आहे. मला जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा ही सेवा मी करणार आहे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. ही सेवा कोणती आहे तर ही सेवा आहे नामस्मरणची. याच्यामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचं नामजप करायचं आहे. आता तो कसं करायचा आहे, तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत झोपेमध्ये जसं तुम्हाला शक्य होईल कुठल्याही कामामध्ये तुम्ही आहात, फक्त मनामध्ये फक्त तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जो मंत्रजप आहे तो सारखा तुम्हाला चालू ठेवायचा आहे. जेव्हा पण तुमच्या मनामध्ये येईल तेव्हा सतत आणि सतत फक्त आणि फक्त नामस्मरण करायचं आहे. आणि ही सेवा आपली जी आहे ती तुम्ही कुठेही कधीही कशीही करा, ती महाराजांपर्यंत पोहोचणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण नामस्मरण इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही. ही सेवा इतकी प्रभावी आहे की या सेवेसाठी तुम्हाला जास्त काही नियम पाळायला लागत नाही. ही सेवा तुम्ही मासिक पाळी, विटाळ, सुतक याच्यामध्ये सुद्धा करू शकता. त्यामुळे स्वामींची ही इतकी प्रभावी सेवा जी आहे ती तुम्ही फक्त स्वामींसाठी करा.
बघा, स्वामींना सर्व माहिती आहे की आपल्याला काय हवंय, आपल्या काय इच्छा आहेत, आपल्यावरती कोणतं संकट आहे. पण सतत सतत ती लिस्ट स्वामींसमोर बोलून दाखवणं किंवा सतत सतत मागणं हे चुकीचं आहे. मला मान्य आहे देवांकडे आपण मागण्यासाठीच असतो किंवा आपण ज्या सेवा करतो त्यातून आपल्याला देवाने काहीतरी द्यावं असं आपल्याला वाटत असतं. पण कधीतरी निस्वार्थी भावनेने तुम्ही स्वामींची सेवा करून पहा, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन व्यक्ती असतात. एका व्यक्तीला स्वामी सगळं काही देतात, सगळं काही देतात, पण त्याला साथ कधीच देत नाही. आपल्याला त्यातलं व्हायचंय का? नाही. आपल्याला कशातलं व्हायचंय? एक वेळ एक गोष्ट कमी दिली तरी चालेल, पण स्वामींची साथ आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा जणांचा प्रश्न असे येतात की आम्ही स्वामी सेवेमध्ये तर आलेलो आहोत, पण जशी जशी आमची सेवा वाढत आहे तसं तसं आम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे, खूप संकट, खूप त्रास आमच्या आयुष्यात येत आहे. तर असं का होतं? तर स्वामींपर्यंत पोहोचणं इतकं सोपं नाहीये. आपल्याला काय वाटतं की इथे मूर्ती आहे आणि इथे आपण आहोत आणि आपल्यामध्ये कितीचा डिस्टन्स आहे, एवढ्या डिस्टन्समध्ये तर आपण स्वामींच्या आहोत. पण असं नाही. स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला एक एक पायरी पास करावी लागते आणि मग आपण स्वामींपर्यंत पोहोचत असतो. जसं आपण बालवाडी पहिली, दुसरी, तिसरी असं करत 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 आपण आपलं शिक्षण पूर्ण करतो आणि नंतर आपण करिअरकडे जातो, त्याप्रमाणे आपल्याला एक एक पायरी पूर्ण करत करत स्वामींपर्यंत जायचं असतं. आणि हे कधी शक्य आहे? जेव्हा आपण सेवा करणार. जेवढ्या जास्त सेवा आपण करणार तेवढं आपल्या अडचणी वाढणार, संकट वाढणार. आणि असं समजून जा की जेव्हा पण तुमच्या अडचणी, संकट जास्त वाढतात तेव्हा आपण स्वामींच्या जवळ चाललेलो आहे हा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे तुम्हाला फक्त सेवा करत राहायचं आहे. किती पण संकट येऊ द्या, सेवा करत राहा, संयम ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा. तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरी त्या सहन करत असताना त्याची झळ तुम्हाला भसणार नाही. फक्त त्या अडचणी येणार, त्यातून तुम्ही पटकन तरून जाल आणि स्वामींच्या जवळ जाल. त्यामुळे स्वामींची सेवा करत राहा. तर नामस्मरण इतकी अतिशय प्रभावी सेवा तुम्ही सर्वांनी नक्की करा आणि त्याचे खूप छान असे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये घ्या. आता काही जणांच्या कमेंट्स अशा पण येतात की ताई आम्ही खूप वर्षापासून सेवा करतोय, पण मला जे हवंय ते स्वामींनी अजूनही दिलं नाही किंवा मला स्वामी सेवेच्या कुठल्याच सेवेचा अनुभव आलेला नाही. तर असं का होतं? आता हे मी तुम्हाला सांगू शकत नाही की स्वामी तुमची परीक्षा कधी बघायची था म्हणजे स्वामी कधीपर्यंत तुमची परीक्षा पाहणार आहेत, कधी तुमची इच्छा पूर्ण करणार आहेत, ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. माझं काम काय आहे की फक्त सेवा सांगण्याचं. आणि स्वामी जे आहेत ना ते आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असतात, पण आपले कर्म, आपले प्रारब्ध त्याच्या आड येत असतात. आणि जोपर्यंत आपले कर्म प्रारब्धाचा भोग भोगून होत नाही तोपर्यंत आपली आध्यात्मिक प्रगती होत नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे जोपर्यंत आपले कर्म भोगून होत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याच गोष्टीचा अनुभव येत नाही. मग सेवा करायची नाही का? तर सेवा करत राहायचं आहे, कारण जेवढा सेवेचा तुम्ही वेग वाढवाल, जेवढ्या सेवा वाढवाल तेवढा तुमचा कर्म प्रारब्धाचा भोग जो आहे तो पटकन भोगून होईल आणि तो भोगायला तुम्हाला कमी लागेल. कारण मग सेवेचा प्रभाव त्या कर्मांवरती, त्या प्रारब्धाच्या भोगावरती होतो आणि हळूहळू हळू ते नष्ट व्हायला लागतं आणि आपण लवकरात लवकर स्वामींपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आपल्याला सेवा करत राहायचं आहे, आध्यात्मिक मार्गावरती चालत राहायचं आहे. मी फक्त एकदा स्वामीचरित्र सारामृत पारायण केलं आणि लगेच तुम्हाला अनुभव आला असं होऊच शकत नाही. ज्या जेव्हा तुमचे सर्व कर्म आणि प्रारब्धाचे भोग भोगून होतात त्यानंतर जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पारायण केलं तर तुम्हाला लगेचच अनुभव येतो. मग तुम्ही ते एक पारायण केलं तरी अनुभव येतो. मग आपण उगीच म्हणतो का की त्याने फक्त एकच पारायण केलं आणि त्याला स्वामी प्रसन्न झाले का? कारण त्याचे कर्म संपलेले आहेत म्हणून त्याला त्याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करत राहा. तुम्ही स्वामींना ना नेहमी धन्यवाद देत चला. आपल्याला काय वाटतं की आपल्याच आयुष्यात संकट आहेत. संकट हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल आहे, पण त्यातून कसं बाहेर पडायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. आपल्याला वाटतं की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, पण आपल्यापेक्षा सुद्धा काहींची अवस्था इतकी वाईट असते की त्यांच्याकडे आपल्याकडे जे आहे ते सुद्धा त्यांच्याकडे नसतं. त्यांच्याकडे बघून तुम्ही स्वामींना धन्यवाद द्या की स्वामी ज्या गोष्टींसाठी त्यांना म्हणजे आज ज्या गोष्टी त्यांच्याकडे नाही आहेत त्या गोष्टी आज मला न मागता माझ्याकडे आहेत, पण आपल्याला त्या गोष्टींची किंमत नसते. ते म्हणतात ना की ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत ना त्या गोष्टींची आपल्याला किंमत नसते, पण आपल्याकडे जे सुख आहे ना ते सुख मिळवण्यासाठी खूप लोक कष्ट करत असतात आणि त्यांना ते नसतं म्हणून ते दुःखी असतात. आपण आपल्याला जे आहे त्याच्यामध्ये आपण कधीच आनंदी राहत नाही, आपल्याला अजून काहीतरी हवंय म्हणून आपण ते दुःखी होत राहतो. तर असं न करता तुम्ही फक्त आणि फक्त सेवा करत राहा. तुमचं काम आहे सेवा करण्याचं आणि स्वामींवरती विश्वास ठेवण्याचं, आणि स्वामींचं काम आहे योग्य वेळ आल्यानंतर योग्य गोष्ट तुम्हाला देण्याचं. त्यामुळे तुमचे कर्माचे भोग भोगून पूर्ण करण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नामस्मरणची सेवा करायची आहे. तर मी एवढंच सांगेन की ही सेवा अगदी निस्वार्थी मनाने करा. तुमच्या मनावरती ताबा ठेवा, अजिबात एकही गोष्ट स्वामींकडे न मागता फक्त स्वामींसाठी ही सेवा करा. मग बघा तुमचं आयुष्य किती बदलेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.